नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं Jobs two four seven YouTube चॅनलवरती. मित्रांनो, मी तुमच्यासाठी घेऊन आलो एक नवीन अशी जॉब अपडेट. ही जॉब अपडेट आहे महाजनको मार्फत ॲडव्हर्टाइजमेंट नंबर झिरो आठ स्लॅश दोन हजार पंचवीस जाहीर करण्यात आलेले आहे. यामध्ये शेड्यूल्ड ट्राईब कॅटेगरीसाठी ही स्पेशल रिक्रुटमेंट निघालेली आहे. यामध्ये एस टी कॅटेगरीचे उमेदवार अर्ज करू शकतात, इतर कॅटेगरीचे उमेदवार यामध्ये अर्ज करू शकत नाही. यामध्ये जे आहे पदाचं नाव आहे ज्युनियर फायर ऑफिसर, फार्मासिस्ट आणि फायरमन या पदाची प्रत्येकी एक रिक्त जागा आहे. अशा प्रकारे तीन रिक्त जागांसाठी ही भरती प्रक्रिया राबवण्यात आलेली आहे. तर यामध्ये जे आहे अर्ज करण्याची शेवटची तारीख ही सतरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस राहणार आहे. आता यामध्ये क्वालिफिकेशन अँड एक्सपिरियन्स जर बघितला तर खालील प्रकारे आहे. जसं ज्युनियर फायर ऑफिसर या पदासाठी जर बघितलं तर ग्रॅज्युएशन त्यांनी मागितलं आहे. ऑरमध्ये दिलेलं आहे की डिप्लोमा तुमचा झाला असला पाहिजे. आता हा डिप्लोमा जो आहे हा फायर इंजिनिअरिंगमध्ये झाला असेल किंवा ॲडव्हान्स डिप्लोमा असेल फायर इंजिनिअरिंगमध्ये किंवा ग्रॅज्युएशनशिप एक्झामिनेशन तुम्ही क्लिअर केली असेल फायर इंजिनियरची तरी देखील तुम्ही अर्ज करू शकता. ऑरमध्ये आणखी इक्विव्हॅलंट क्वालिफिकेशन त्यांनी मागितलेले आहे. यामध्ये जे आहे तुमच्याकडे एच एम व्ही किंवा एच जी व्ही किंवा ट्रान्सपोर्टचं ड्रायव्हिंग लायसन्स असलं पाहिजे. तसेच तुम्हाला मराठी भाषेचं ज्ञान असलं पाहिजे. आता यामध्ये एक्सपिरियन्स जे आहे मागितलेला नाही, नो एक्सपिरियन्स त्यांनी क्लिअरली मेन्शन केलेलं आहे. आता यामध्ये जे आहे खाली फिजिकली फिट असलेले उमेदवार अर्ज करू शकतात. तर आता यामध्ये दिलं आहे मेनमध्ये जर बघितलं तर हाईट जे आहे ही एकशे पासष्ट सेंटीमीटर असली पाहिजे मेल कॅन्डिडेटसाठी. त्यानंतर चेस्ट जे आहे ही मिनिमम एटी वन सेंटीमीटर आणि फुगून एटी सिक्स सेंटीमीटर असली पाहिजे. वेट मिनिमम फिफ्टी किलोग्राम असलं पाहिजे आणि विजन सिक्स बाय सिक्सचं असलं पाहिजे विदाऊट ग्लासेस त्यांनी सांगितलेलं आहे. आणि हाईट जी एकशे पासष्ट सेंटीमीटर आहे ती विदाऊट फुटवेअर आहे. त्यानंतर वुमनसाठी जर बघितलं तर हाईट जे आहे एकशे सत्तावन्न सेंटीमीटर विदाऊट फुटवेअर त्यांनी सांगितलं आहे. वेट पंचेचाळीस किलोग्राम आणि विजन सिक्स बाय सिक्सचं असलं पाहिजे. यामध्ये नाईट ऑर कलर ब्लाइंडनेस जे आहे असे असलेले उमेदवार जे आहे ज्यांना कलर ब्लाइंडनेसचा त्रास आहे तर ते उमेदवार जे आहे यामध्ये डिस्क्वालिफाय होतील. तर यामध्ये जे आहे मित्रांनो तुमचे फिजिकल एफिशियन्सी टेस्ट, प्रॅक्टिकल, त्यानंतर सायकोमॅट्रिक टेस्ट अशा प्रकारच्या टेस्ट जे आहे तुमच्या कंडक्ट केल्या जातील. सुरुवातीला तुमची एक रिटन ऑर ऑनलाईन एक्झामिनेशन घेतली जाईल. त्यानंतर फार्मासिस्टचं जर बघितलं तर डिप्लोमा इन फार्मसी त्यांनी मागितलं आहे. सोबतच डिप्लोमा कंप्लीट झाल्यानंतर तुम्ही सहा महिनेचा मिनिमम पोस्ट क्वालिफिकेशन एक्सपिरियन्स त्यांनी मागितला आहे. म्हणजे एज्युकेशन क्वालिफिकेशन जसे की तुमचा डिप्लोमा झाला असेल फार्मसीमध्ये तर तो डिप्लोमा कंप्लीट झाल्यानंतर तुम्हाला कमीत कमी फार्मासिस्ट म्हणून काम केल्याचा सहा महिन्याचा अनुभव त्यांनी मागितला आहे किंवा कंपाऊंडर म्हणून तुम्ही काम केलं असेल तरी चालेल.
यानंतर आहे फायरमन पदाचं. तर आता फायरमनसाठी सुद्धा त्यांनी सांगितलं आहे उमेदवार इयत्ता दहावी पास असला पाहिजे आणि त्यांनी फायरमन रिलेटेड जो काही कोर्स आहे सहा महिने ड्युरेशनचा तो केलेला असला पाहिजे आणि स्पॉन्सर्ड कॅन्डिडेटसाठी तीन महिन्याचा जो ड्युरेशनचा कोर्स आहे जो की State Fire Training Centre Maharashtra Mumbai यांच्यामार्फत दिला जातो किंवा नॅशनल फायर अकॅडमीच्या मार्फत दिला जातो किंवा कुठल्याही एका मान्यताप्राप्त संस्थेमार्फत दिला जातो, तर तो तुम्ही उत्तीर्ण केला असला पाहिजे. यामध्ये दिलं आहे की तुमच्याकडे ड्रायव्हिंग लायसन्स पाहिजे, एच एम व्ही किंवा एच जी व्ही किंवा ट्रान्सपोर्ट रिलेटेड व्हेकल चालवण्याचा अनुभव म्हणजे जे काही लायसन्स आहे ते तुम्हाला असलं पाहिजे. त्यानंतर जे आहे तुम्हाला मराठी भाषेचं ज्ञान असलं पाहिजे आणि फिजिकल फिटनेसचा जो काही क्रायटेरिया आहे तो मी ॲज it is सांगितला आहे, जो की त्यांनी ऑलरेडी मी जो फायर ऑफिसरसाठी जो जो क्रायटेरिया आहे तो सेम क्रायटेरिया या ठिकाणी सुद्धा लागू होतो. त्यानंतर जे आहे तुमचा एक्सपिरियन्स जो आहे हा तुमची क्वालिफिकेशन कम्प्लिशनच्या नंतरचा काउंट केला जाईल. आता एज लिमिट जर बघितली मित्रांनो तर एज लिमिट जे आहे ही अठरा ते त्रेचाळीस वर्ष असले पाहिजे. यामध्ये डिपार्टमेंटल कॅन्डिडेट असाल तर सत्तावन्न वर्षापर्यंतचे उमेदवार अर्ज करू शकतात. यामध्ये तुमचं जे काही एज्युकेशन क्वालिफिकेशन आहे, एज लिमिट आहे ही सतरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीसला काउंट केली जाईल. आता यामध्ये जे आहे इतर डिटेल्स खाली त्यांनी दिलेले आहे. तर अप्लिकेशनची जर फी बघितली तर तीनशे चौपन्न रुपये अप्लिकेशनची फी जी आहे ही आकारण्यात आलेली आहे. आता ही अप्लिकेशनची फी जी आहे तुम्हाला डिमांड ड्राफ्टच्या सहाय्याने भरायची आहे. डिमांड ड्राफ्ट जो राहील हा Maharashtra State Power Generation Company Limited यांच्या नावाने तुम्हाला काढायचा आहे, जो की नॅशनल बँकेमध्ये पेएबल असला पाहिजे, पेएबल ॲट मुंबई असं त्यांनी सांगितलं आहे. तर यामध्ये त्यांनी सांगितलं आहे की उमेदवारांनी जो काही डिमांड ड्राफ्ट काढाल तर त्या डिमांड ड्राफ्टच्या बॅक साईडला तुमचं नाव, तुमचा पोस्ट कोड आणि तुमचं पोस्टचं नाव हे तुम्हाला लिहिणे गरजेचं राहील. आता पोस्ट कोड येथे वरती तुम्हाला दाखवून देतो एकदा, तर इथे बघू शकता पोस्ट कोडमध्ये H R zero one zero two zero three अशा प्रकारचे पोस्ट कोड आहे आणि पोस्ट नेम तुम्ही इथे बघू शकता, जसे की junior fire officer, pharmacist, fireman यापैकी जे काही तुमची पोस्ट असेल तर त्यानुसार तुम्हाला ते नमूद करणे गरजेचं राहील. त्यानंतर जे आहे आणखी काही डिटेल्स खाली त्यांनी दिलेले आहे. तर how to अप्लायमध्ये त्यांनी सांगितलं आहे की एक ऑफलाईन अर्जाचा नमुना जो आहे तो तुम्हाला खाली दिलेला आहे, तो तुम्हाला भरून जे आहे तुम्हाला समोर पाठवायचा आहे. तर इथे दिलं आहे application must be submitted in the proforma given at the end of the advertisement in same order, preferably type written on full scale paper. तर जर समजा शक्य असेल तर तुम्ही टाईप करून त्यांना पाठवायचं आहे असं त्यांनी दिलेलं आहे. शक्य नसेल तर तुम्ही भरून पाठवा आणि शक्य असेल तर टाईप करून पाठवा. त्यानंतर दिलं आहे the name of the candidate or his or her name मध्ये जर समजा तुमच्या नावामध्ये काही बदल वगैरे झाला असेल तर त्या रिलेटेड डॉक्युमेंट्सची सेल्फ अटेस्टेड कॉपी तुम्हाला अर्जसोबत जोडून पाठवणे गरजेचं राहील. तसेच जे आहे तुम्हाला तुमचा डिमांड ड्राफ्ट आणि इतर आवश्यक त्या कागदपत्राच्या झेरॉक्स प्रती पाठवणे गरजेचं राहील. तर डिमांड ड्राफ्ट जो आहे हा तुम्हाला ओरिजिनल पाठवावा लागेल आणि इतर कॉपीज जे आहे या सेल्फ अटेस्टेड तुम्हाला करून पाठवायच्या आहे. आणि यामध्ये अर्ज करण्याचा पत्ता खाली दिला आहे. Deputy General Manager H R R C, Maharashtra State Power Generation Company Limited, Estrella Batteries Expansion Compound, ground floor, Labour Camp, Dharavi Road, Matunga, Mumbai चार शून्य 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 एक नऊ या पत्त्यावरती सतरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीसपर्यंत तुमचे अर्ज स्वीकारले जातील. तर आणखी काही डिटेल्स खाली त्यांनी दिलेले आहेत, तर तीसुद्धा जाणून घेण्याचा प्रयत्न करूया मित्रांनो. तर येथे जे आहे आणखी डिटेल्स दिलेले आहे, जसे की फिमेल कॅन्डिडेट असेल तर नावात बदल झाला असेल तर त्या रिलेटेड डॉक्युमेंट सादर करणे गरजेचं राहील. फायरमन पदासाठी जर जे आहे यामध्ये फिजिकल एफिशियन्सी टेस्ट आणि सायकोमेट्रिक टेस्ट जे आहे ही कंडक्ट केली जाईल. त्यानंतर ऑनलाईन एक्झामिनेशन जे आहे तुमची घेतली जाईल. ऑनलाईन एक्झामनंतर जे उमेदवार पात्र ठरतील त्यांना फिजिकल एफिशियन्सी आणि सायकोमेट्रिक टेस्ट द्यावी लागेल. जे जे पद आहे त्यानुसार जे आहे तुमची टेस्ट कंडक्ट केली जाईल. त्यानंतर फिजिकल एफिशियन्सी टेस्टमध्ये जे आहे कॅन्डिडेटची रनिंग घेतली जाईल. त्यानंतर त्यांना वेट कॅरी करावं लागेल, रोप क्लाइम्बिंग करावी लागेल, त्यानंतर सिटअप करावे लागेल, पुलअप करावे लागतील. त्यानंतर फिमेलसाठी सुद्धा यामध्ये रनिंग, त्यानंतर वेट कॅरिंग, रोप क्लाइम्बिंग आणि सिटअप आणि पुलअप्स तुम्हाला करावे लागतील. ऑनलाईन टेस्ट आणि फिजिकल एफिशियन्सी टेस्ट जे आहे ही कॅन्डिडेट किती अर्ज प्राप्त होतील त्यावरती जे काही शेड्यूल आहे तो ठरवला जाईल आणि त्यानुसार तुम्हाला परीक्षेला बोलावलं जाईल. तर अशा प्रकारे जे आहे यामध्ये दिलं आहे मित्रांनो. आता अर्जाचा जो नमुना आहे हा तुम्हाला पान नंबर सातवरती पाहायला मिळेल. हा अर्जाचा नमुना तुम्हाला भरून जो आहे पाठवायचा आहे. तर त्यांनी सांगितलं आहे की टाईप करून पाठवा, शक्य असेल तर टाईप करून पाठवा. अशा प्रकारे अर्ज नमुना आहे. ते पासपोर्ट आकाराचा फोटो अटॅच करावा लागेल. Post code, post applied for तुम्हाला द्यावा लागेल. त्यानंतर इथे तुमचं नाव, तुमचं नाव टाकताना सुरुवातीला आडनाव, त्यानंतर तुमचं नाव, त्यानंतर वडिलांचं नाव अशा प्रकारे फॉर्मॅटमध्ये टाकावं लागेल. त्यानंतर तुमचं नाव टाईप केल्यानंतर एक एक कॉलम सोडून म्हणजे एक ब्लॉक सोडून तुम्हाला तुमचं वडिलाचं नाव अशा प्रकारे जे आहे स्टेप बाय स्टेप तुम्हाला प्रोसेस फॉलो करावी लागेल. तर आता इथे तुम्ही बघू शकता कशा प्रकारे डिटेल्स मागितलेले आहे, त्यानुसार तुम्हाला इथे भरून द्यायचे आहे. यानंतर येथे एक चेकलिस्टसुद्धा दिले आहे. आता इथे प्रोफार्मा दिला आहे, तर असा प्रो प्रोफार्मा जो आहे हा फक्त त्या कॅन्डिडेटला द्यायचा आहे ज्यांनी ग्रॅज्युएशन लेवलपर्यंत मराठी भाषा शिकली नसेल आणि त्यानंतर त्यांनी काही कोर्स केला असेल किंवा एखाद्या महाविद्यालयामध्ये शिकली असेल नंतर, म्हणजे त्यांची ग्रॅज्युएशन किंवा जे काही एज्युकेशन क्वालिफिकेशन मागितले आहे तोपर्यंत जर ते शिकले नसतील, त्यानंतर क्वालिफिकेशन नंतर जर ते शिकले असतील तर त्यांना हा फॉ प्रोफार्मा जो आहे मराठी भाषा चं ज्ञान आहे असल्याचा तो भरून द्यावा लागेल. आणि जे काही नॉर्मल कॅन्डिडेट्स आहे ज्यांनी पहिली ते दहावीपर्यंत मराठी भाषा कधी शिकले असतील तर त्यांना हा प्रोफार्मा अटॅच करण्याची गरज नाही. त्यानंतर इथे चेकलिस्ट दिले आहे, तर या चेकलिस्टमध्ये जे काही डॉक्युमेंट्स सांगितले आहे त्यानुसार तुम्हाला डॉक्युमेंट्स जे आहे अटॅच करावे लागतील. मराठी प्रोफार्मा सर्टिफिकेट हे फक्त काही विशिष्ट कॅन्डिडेटसाठी लागू राहील. तर अशा प्रकारे जे आहे ही जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. जाहिरात डाउनलोडची लिंक खाली डिस्क्रिप्शनला दिली. च्या माध्यमातून मी सर्व पॉईंट्स क्लिअर करण्याचा प्रयत्न केलेला आहे. हा आवडला असेल तर लाईक करा, करा. भेटूया अशाच एका नवीन अपडेटसोबत. धन्यवाद.